याच ठिकाणी सिंगम मूवीची शूटिंग झालेली, लास्टचा सीन आहे, इकडेच फाईट झालेली. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो आणि आज आपला दुसरा दिवस आहे गोव्यामध्ये आणि आपण बागा बीचवरून जाणार आहोत old Goa आणि त्यानंतर आपण dona paula बीचवर जाणार आहोत. त्या तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे आणि दुसरीकडे तिकडे आपल्याला टाईम आहे, ॲडजस्ट झाला तर आपण दुसरीकडे पण जाणार आहोत. व्हिडिओ शेअरपर्यंत कंटिन्यू बघा आणि दुसऱ्यांना पण शेअर करा. आपली बाईक आहे आणि आपण इकडे राहिलेलो, हे आपला रेड्रिक हाऊस आहे आणि हे बघा हा समोरचा आहे हा व्ह्यूज, हा बागा बीचचा आहे. समोरून जी बोट येते याच्यामध्ये फिशिंग आणि इकडे जास्तीत जास्त बांगडा मच्छी भरपूर आहे. चला तर आपण निघूया. हे बघा ही फेरी बोट आहे, आपल्या याचे फ्री ऑफ कॉस्ट आहे. आपण तिथे जाऊन टर्न मारूया. हॅलो गाईज, आपण आता फेरी बोटमध्ये आलेलो आहोत. आपण या बाजून त्या बाजूला जाणार आहोत फेरी बोटमध्ये आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे. याला काय आपल्याकडे तिकीट भाडं काय घेत नाही आणि आपण याच्यातून बाईक घेऊन जाऊ शकतो आणि आपण त्या बाजूला जाऊया. तिथून आपण ते समोरून आलेलो तिकडून बसून आणि ती बाजूला जी बोट जाते ती आता तिकडे लागेल, तिकडे भरली का ती परत रिटर्न येईल. आता आपण जाणार आहोत या ठिकाणी, आपल्याला तिकडे सोडेल. तिकडून ही भरले का ही पण ती बाजूला जाईल. असे दोन बोटी आहेत. आपण त्या किनाऱ्यावरून या किनाऱ्याला आलेलो आहोत आणि आता आपण बाईक काढूया इथे.
हा तुम्ही मूवीजमध्ये पण बघितला असेल हा ब्रिज. आपण फेरी बोटवरून आलो म्हणून, नाही तर आपण या ब्रिजनीच आलो असतो, पण या ब्रिजने आलो असतो तर थोडा लांब पडला असता, म्हणून आपण इकडून आलो. हे सर्व हे बोट आहे ते कसिनो बोट आहे आतमध्ये आणि हे जाऊ हे चलो आता आपण ब्रिज पार केलेला आहे आणि इकडून आपल्याला सरळ जायचं आहे. तुम्ही या फेरी फेरी बोटपर्यंत यायचं आहे. तिथून फेरी बोटवरून बाहेर निघाल्यानंतर लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट मारल्यानंतर तुम्ही या रोडला सरळ यायचं आहे आणि सोपा आहे, कोणाला पण सांग विचारलं तर ते सांगते. हॅलो गाईज, फायनली आपण आता बागा बीचवरून ओल्ड गोव्याला पोहोचलेलो आहोत. पंचवीस किलोमीटर अंतर आहे आणि समोरच आहे चर्च आहे. आपण चर्चमध्ये जाऊया, तिकडे बघूया व्हिडिओ काढायला आपल्याला परमिशन भेटते का. आणि त्याच्याच समोरचा जो एरिया आहे तिथे सिंगम शूटिंगची लास्ट फाईट झालेली तो सीन आहे आणि तो पण मी तुम्हाला दाखवतो. हा एरिया एक्सप्लोअर करून दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. ओल्ड गोव्याच्याच बाजूला आहे बघा हे मार्केट आहे. आम्ही भरपूर वेळा इकडे आलेलो आहे, पण इकडे मार्केट आहे. हे बघा, या मार्केटमध्ये सर्व तुम्हाला काय भेटेल. आणि इकडे टी शर्ट तुम्हाला I love you गोव्याचे टी शर्ट भरपूर असतात.
हमारा सब एक ही रेट रहेगा बच्चे का.
इथे बघा वेगवेगळे इथे डिस्प्ले आहे. लहान मुलांसाठी.
साठी कपडे आहेत, मोठ्या मुलांसाठी पण आहे. इकडे फेस मसाज आहे. आपला पाय ठेवायचे आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो. मी आता हात टाकलेला आहे, ते पूर्ण असं आपला हात साफ करतो बघा. हे बघा, पूर्ण असं हात घेतला का पूर्ण हात. बघा इकडून एंट्री आहे आणि तिकडून पण आहे, दोन्ही साईडून आपण जाऊ शकतो. हा जो इकडे एरिया आहे तो तिकडे लास्टची फायटिंग झालेली सिंगम मूवीजमधली, ती तुम्हाला नंतर एक्सप्लोअर करून दाखवतो. पहिला आपण इकडे चर्चमध्ये जाऊया. इकडे चर्च आहे, जे लाईन आहे ते चर्चमध्ये जाण्याचीच लाईन आहे, पण आपल्याला आतमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी परमिशन नाही आहे आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, म्हणून आपण आतमध्ये काय जाऊ शकत नाही. पण तुम्ही इकडे आल्यानंतर नक्की बघा. तुम्ही इकडे आले तर फोटोशूट करू शकता गाईज, आणि मस्त इथे फोटोशूट होऊ शकता. आता आपण ओल्ड गोवामध्ये आहोत आणि चर्चमध्ये आपण जाऊन आलो. चर्चच्या समोर हा जी बिल्डिंग सारखी दिसते त्याच ठिकाणी सिंगम मूवीची शूटिंग झालेली, लास्टचा सीन आहे. इकडेच फाईट झालेली, इकडे पूर्ण राऊंडला पोलिसांच्या गाड्या थांबतात, तो एक सीन. हॅलो गाईज, आपला ओल्ड गोव्यातील चर्च आणि चर्चच्या समोर ज्या सिंगम मूवीजमधील जे फाईटचा शूट झालेला ते एक्सप्लोअर करून झालेलं आहे. आता सिंगम मूवीजमधील जे एक गाणं आहे, जे सॉंग्स आहे, त्याच्यामध्ये जे भिंत आहे ते मी तुला दाखवणार आहे आता. आता आपण तिकडे जाऊया. आपल्या इकडचं एक्सप्लोअर झालेलं आहे गाईज. आता आपण जाऊ dona paula beach या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी सुद्धा सिंगम मूवीचे शूट झालेलं आहे. फायटिंगचा सीन आहे तो पण तिथे शूट झालेला आहे. आणि तिथे जुना पिक्चर आहे कमल हसन यांचा एक दुजे के लिए, त्याचं पण शूट तिथेच झालेलं आहे. आपण तिकडे जाऊया आणि तिकडे जाऊन एक्सप्लोअर करूया. चला तर आपण भेटूया तिकडेच.
हॅलो गाईज, जाताना आपण इकडूनच गेलेलो ओल्ड गोव्याला. आता ओल्ड गोव्यापासून आपल्याला रिटर्न याच पुलाखालून जाता जायचे आहे. हा इकडे ब्रिज आहे हा बघा, आणि इकडूनच आपल्याला जायचं आहे dona paula बीचला. इथून वीस किलोमीटर अंतर आहे. भरपूर आतमध्ये समुद्र भरपूर आहे आणि जाताना हॅलो फ्रेंड, इथे एक सर्कल येईल, तिथून आपल्याला त्या सर्कलवरून इकडे जायचं आहे. बघा इकडे पोलीस बंदोबस्त व्यवस्थित गाड्या घ्या, काही होत नाही. हॅलो गाईज, dona paula बीचवर आता पोचलेलो आहोत आपण. आतमध्ये जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. पहिला हे बंद होतं एक दोन वर्ष अगोदर, कारण का ते पुलाचं काम होतं रिपेरिंगचं. आणि आता बघूया आपल्याला तिथे परमिशन भेटते का आतमध्ये जाण्यासाठी. आता आपण dona paula बीच त्या तिथे आलेलो आहोत. तिथे तिकीट काउंटर आहे आणि तिथे आपल्याला तिकीट काढावं लागेल. पर पर्सन पन्नास रुपये चार्ज आहेत. आपण तिकीट काढलेलं आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊया. आपण आता
हाँ, टिकट आने दीजिए पहले। हाँ, थोड़ा साइड में रुकिए, साइड।
पहिला तिकीट नव्हतं, तर जरा इकडे सर्व याच्या सुधारणा केलेल्यामुळे याचे तिकीट घेत असेल. या dona paula बीचवर भरपूर शूटिंग झालेली आहे आणि इकडे मूवीज सिंगमची शूटिंग झालेली आहे आणि एक दुजे के लिए जो जुना पिक्चर आहे कमल हसनचा, तिकडे ते त्याची पण शूट झालेली आहे. इथे पूर्ण फाईटचा सीन इकडे घेतलेला या ठिकाणी, तो तुम्हाला मी आता दाखवतो. तुला बघा, या बाजूनी ती गाडी उडवताना या बाजूला दाखवलेली, नाही ती गाडी इकडे पडलेली अशी. आणि पहिला इकडे पण जायला जमत होतं, ते धोकादायक झालेले म्हणून इकडून ब एंट्री बंद केलेली आहे. एक जुना पिक्चर बघितलाच असेल कमल हसनचा एक दुजे के लिए, त्याच्या या ठिकाणी होतं शूट आहे, ते वरून तुम्हाला मी दाखवतो.
ହଁ, କପିଟା ଏସବୁ ଗୁଡ଼ା ବନେଇବାକୁ ପଡ଼ିବ, ବୁଝିପାରୁଛନ୍ତି?
जे सिंगमचे शूट झालेलं आहे ते वरून मी तुम्हाला दाखवतो, इथून क्लिअर दिसेल. हे बघा, एक पूर्ण इथून शूट झालेलं आहे आणि हा तो एरिया आहे समोरच. या ठिकाणी पूर्ण फाईटचा सीन इकडे घेतलेला. हॅलो गाईज, आजचा व्हिडिओ आपण इकडे संपूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye, take care.